लांजा नगरपंचायतीच्या कोत्रेवाडी येथील घनकचरा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी उभारलेले आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत आहे. तब्बल सलग छत्तीस दिवसांपासून ग्रामस्थ उपोषणावर ठाम असून प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात संतापाची लाट पसरली आहे. नगरपंचायतीने वस्तीलगत डंपिंग ग्राउंड उभारण्याचा घेतलेला निर्णय हा नागरिकांच्या आरोग्याशी आणि सुरक्षिततेशी थेट खेळ करणारा असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. निरोगी आयुष्याची हमी देण्याऐवजी प्रशासन घाण आपल्या घरात आणतीये, ही दुर्दैवी बाब आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन प्रशासनाच्या कारभारावर टीका केली आहे. लोक छत्तीस दिवस उपोषणाला बसले आहेत, तरी प्रशासन एवढं बेसावध कसं राहू शकतं? निर्णय काहीही लागेल, पण प्रशासनाचा हा बेजबाबदार कारभार अमान्य आहे, अशा शब्दांमध्ये त्यांनी रोष व्यक्त केलाय. यावेळी भास्कर जाधव यांनी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांना थेट फोन करून प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनीही त्यावर तत्काळ मान्यता दर्शवली आहे. मात्र ग्रामस्थांचा ठाम पवित्रा लक्षात घेता पुढील काही दिवसात आंदोलनाला आणखी उग्र वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर भास्कर जाधव काय म्हणाले, पाहूया.
होऊ शकतो. त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? लोकांना जर त्रास होत असेल, तिथे खाजगी विहीर आहे, तिथे सरकारी विहीर आहे, लोकांचा सुरुवातीपासूनचा विरोध आहे, तिथल्या बॉडी जेव्हा अस्तित्वात होती त्यांचं पत्र विरोधाचं आहे, प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट आहे की ह्या जागा त्या ठिकाणी फिजिबल नाही, म्हणजे योग्य नाही, असा रिपोर्ट प्रशासनाचा आहे, प्रशासकीय अधिकारी अधिकाऱ्याचा आहे. तिथं जायला अधिकृत रस्ता नाही. मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की पाचही प्रस्ताव या ठिकाणी फेटाळलेले आहेत. मग फेटाळलेले प्रस्ताव पुन्हा कसे स्वीकारले गेले? कोणाच्या स्वार्थाकरता गेले, कोणाच्या हिताकरता गेले, कोणाला पैसे देण्याकरता गेले? आता जर ह्याच्यात शिरायचं म्हटलं तर लय खोलवर जावं लागेल. रेडी रेकनरच्या दरापेक्षा जास्त पैसे देऊन हे केले त्या उद्योग हे पण बघावे लागतील. मी आता त्याच्यामध्ये फार काही अभ्यास केला नाही या विषयामध्ये, पण जर का बाकी काय निर्णय काही लागेल, पण चौतीस दिवस बसलेल्या लोकांच्याकडे जर कुणीच लक्ष देत नसेल तर हे बरोबर नाही.
तर तुम्ही त्या अधि आता अधिवेशनाला वेळ आहे, पण त्या अगोदर तरी तुम्ही हा प्रश्न हा पाठी लागून हा तसाच घेणार?
माझा गेले आता जिल्हाधिकारी जे आहेत, कलेक्टर जे देवेंद्र सिंह आहेत, माझ्या बाबतीत मी एवढंच सांगतो की त्यांनी आज तगायत मला सांगितलं आणि त्यांनी शब्द फिरवला असं कधीही घडलेलं नाही. आणि शक्यतो अधिकारी माझ्या बाबतीत एवढं धाडस कोणी करेल असं मला वाटत नाही. काय मग बरोबर आहे की नाही? बाकी तुमचं राजकारण असेल तर तुमच्याजवळ, पण एवढी कुठल्या अधिकाऱ्यांची हिंमत होणार नाही. उद्याच्या दिवसापर्यंत योग्य तो निर्णय जर अधिकाऱ्यांनी घेतला नाही, परवा माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा, मी पुन्हा स्वतः येईल. समजलं? काही काळजी करायचं कारण नाही. समजलं? निर्णय काही लागेल, पण हे हे प्रस्ताव जर अधिकाऱ्यांचेच आहेत, स्वतःचेच आहेत, मग कोणाच्या हिताकरता केलं? कोणाची ही जागा कोणाकरता? तर माझी ह्याची ह्यांची जागा दुसऱ्याने घेतलं आणि नंतर नगरपालिकेला दिलं आणि जास्त पैसे घेऊन वगैरे असं काय झालेलं नाही ना? असं काय झालं असं तर मला माहीत नाही.
मोठ्या प्रस्ताव जागा जागा मोठ्या प्रस्ताव.
हा कोणतरी मोठा माणूस असावा. किती जागा, ही जागा किती याची?
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.